आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजचा आपला व्हिडिओचा विषय हा खाजगी शिकवण्याच्या संदर्भातला आहे. महाराष्ट्रामध्ये ट्युशनच्या निमित्तानं अनेक प्रश्न मधल्या काळात उपस्थित झाले होते. त्या अनुषंगाने एक महत्त्वाचा प्रश्न आज अर्थात दिनांक चौदा डिसेंबर दोन हजार तेवीसला तारांकित प्रश्नोत्तराच्या माध्यमातून महाराष्ट्राच्या विधान परिषद या सभागृहात सन्माननीय सदस्यांनी उपस्थित केलेला आहे. नेमका प्रश्न काय आहे आणि त्याचं उत्तर सन्माननीय शालेय शिक्षण मंत्री महोदयांनी काय दिलं ते आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. अशाच प्रकारच्या विविध शैक्षणिक बातम्या समजून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून करतो आहे. शालेय शिक्षण विभागाचे विविध शासन निर्णय आणि परिपत्रके समजून घेण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये विविध प्रकारच्या लिंक्स या दिलेल्या आहेत, त्याचाही उपयोग आपण घेऊ शकता. खाजगी शिकवण्याच्या अनुषंगाने आपल्याला काय वाटते ते आपण कॉमेंट बॉक्समध्ये जरूर नमूद करू शकता. आता आपण हा तारांकित प्रश्न काय आहे ते समजून घेऊया. महाराष्ट्र खाजगी शिकवणी कायदा तयार करून अंमलबजावणी करण्याबाबतचा हा प्रश्न होता. इयत्ता पहिले ते इयत्ता बारावी पर्यंतच्या खाजगी शिकवणी वर्गाचे अर्थकारण, विद्यार्थ्याची होत असलेली पिळवणूक लक्षात घेता त्यांच्यावर नियंत्रण आणण्यासाठी महाराष्ट्र खाजगी शिकवणी अधिनियम कायदा तयार करण्याचा निर्णय पाच वर्षापूर्वी तत्कालीन शासनाने घेतला होता, हे खरे आहे का? यावर सन्माननीय शालेय शिक्षण मंत्री महोदयांनी उत्तर दिलेलं आहे की होय, हे खरे आहे. दुसरा प्रश्न होता, असल्यास इयत्ता पहिली ते इयत्ता बारावी पर्यंतच्या खाजगी शिकवणी वर्गासाठी लागू असणाऱ्या या कायद्याचा मसुदा तयार करण्यासाठी तत्कालीन शिक्षण आयुक्त यांच्या अध्यक्षतेखाली बारा सदस्यांची समिती नेमण्यात आली होती, हेही खरे आहे का? याचं उत्तर दिलं की होय, हे खरे आहे. प्रश्न होता तिसरा, असल्यास सदरहू समितीने याबाबतचा मसुदा शासनास सादर केला असून सदरहू मसुद्याचे थोडक्यात स्वरूप काय आहे? त्याचं उत्तर आहे, सदर मसुद्याद्वारे खाजगी शिकवणी वर्गाची नोंदणी, नूतनीकरण करणे, नोंदणी रद्द करणे, विद्यार्थी संख्या निश्चित करणे, दुहेरी शिकवणीस प्रतिबंध करणे, शाळा व कोचिंग क्लास संलग्नीकरणास प्रतिबंध करणे, दिशाभूल करणाऱ्या जाहिरातींना प्रतिबंध करणे, खाजगी शिकवणी वर्गासाठी आवश्यक भौतिक व शैक्षणिक सुविधा उपलब्ध करून देणे, फी आकारणी करणे इत्यादी तरतुदी प्रस्तावित करण्यात आल्या आहेत.
चौथा प्रश्न होता की असं असल्यास सदर प्रकरणी शासनाने चौकशी केली आहे काय, त्यात काय आढळून आले? चौकशीच्या अनुषंगाने महाराष्ट्र खाजगी शिकवणी कायदा तयार करून त्याची अंमलबजावणी करण्याबाबत कोणती कार्यवाही केली वा करण्यात येत आहे? याचं उत्तर होतं की समितीने सादर केलेला मसुदा हा शासनाच्या विचाराधीन आहे. आणि पाचवा प्रश्न होता की नसल्यास विलंबाची कारणे काय आहेत? त्याचं माननीय शालेय शिक्षण मंत्री महोदयाने दिलेलं उत्तर आहे की प्रश्न उद्भवत नाही. अत्यंत महत्त्वाचा असा प्रश्न सन्माननीय सदस्यांनी विचारलेला आहे. पाच वर्षापूर्वी तत्कालीन शासनाने जो महत्त्वाचा निर्णय घेतला होता तो महाराष्ट्र खाजगी शिकवणी अधिनियम कायद्याला अनुसरून होता. त्या संदर्भात सन्माननीय सदस्यांनी सभागृहामध्ये अत्यंत महत्त्वाचे असे प्रश्न विचारलेले असून त्यांना तेवढेच समर्पक आणि महत्त्वाचे उत्तर शालेय शिक्षण मंत्री महोदयांनी दिलेले आहे. या अनुषंगाने आपल्याला काय वाटते ते कॉमेंट बॉक्समध्ये जरूर नमूद करा. आपण हा व्हिडिओ ऐकल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनपूर्वक धन्यवाद.